महाराष्ट्राचा इतिहास घडवला हा कोणी ऐऱ्या गैऱ्याने नव्हे. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हा कोणी ऐऱ्या गैऱ्याने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला हिरव्या पिवळ्या शाईनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिराच्या डपानं. आणि हाच इतिहास घडवला माझ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांना, माझ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांना. नमस्कार. मुजरा त्या राजाला, मुजरा त्या राजाला, रयतेच्या रायाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, त्याच्या भ ज्याच्या भक्तीला जोड नाही, ज्याच्या शक्तीला तोड नाही, जो अथांग आहे सागराप्रमाण, जो अथांग आहे सागराप्रमाण, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा अभिमान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा अभिमान, असे ते म्हणजेच प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस् घोड्या बंदुकीच्या जोरावर आणि हंटलीच्या धाकेवर, बंदुकीच्या जोरावर आणि हंटलीच्या धाकेवर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला लावणारी माणसं पाहिली आहेत. बंदुकीच्या जोरावर आणि हंटलीच्या धाकेवर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं पाहिली आहेत. हो, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटलीच्या धाकेशिवाय मी इथल्याच वाघांना मान इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितला आहे, एकच वाघ बघितला आहे आणि तो वाघ म्हणजे म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण आपण आपल्या आयुष्यामध्ये माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. म्हणूनच तर आज त्यांचा प्रत्येक शब्द हा आपल्यासाठी इतका मोलाचा आहे. असाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगू इच्छिते. जेव्हा जेव्हा माझ्या महाराजांना त्या शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती ना, तेव्हा शाहिस्तेखान इकडे तिकडे पळत होता, इकडे तिकडे पळत होता. तोच तोच त्याची बहीण त्याच्यासमोर आली, त्याची बहीण त्याच्यासमोर आली आणि म्हणाली, हुजूर हुजूर गजब हो गया है हुजूर, वो नराधम शिवा मेरी बेटी को उठा कर ले गया हुजूर, उठा कर ले गया. हे ऐकता क्षणी हे ऐकता क्षणी तो ज्या परिस्थितीत उभा होता त्या परिस्थितीत तो तिला म्हणाला, चुप कर पगली, चुप कर पगली, क्योंकि मैं जानता हूँ वो शिवा वो शिवा किसी की उंगलियां काट काट सकता है, वो शिवा किसी की गर्दनें काट सकता है, पर वो शिवा पर वो शिवा किसी की माँ, किसी भी औरत पर हाथ नहीं डाल सकता, किसी भी औरत पर हाथ नहीं डाल सकता. अहो एवढंच काय, जेव्हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी कळाली तेव्हा ती बातमी घेऊन औरंगजेबाचा एक गुप्तहेर त्यांच्याकडे आला आणि बोला बोलला, हुजूर हुजूर खुशी का संदेशा लाया हूँ, हुजूर खुशी का संदेशा लाया हूँ, वो शिवा वो शिवा मर गया हुजूर, शिवा मर गया. हे ऐकताच औरंगजेबाने काय करावं? त्याने आपले दोन्ही हात वर खुदाकडे केले आणि म्हणाला, हे खुदा, हे खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, हे परमेश्वर तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला नेक बंदा तेरे पास आ रहा है, नेक बंदा तेरे पास आ रहा है. अहो ही कीर्ती आहे माझ्या महाराजांची की शत्रूच्या तोंडूनही त्यांचे पोवाडेच आपल्याला ऐकायला भेटतात.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात स्त्रियांचा आदर केला. समोर आलेली स्त्री त्यांना माते समान होती. म्हणूनच म्हणूनच आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे, तिला मला एवढंच सांगावं असं वाटतं की अगं अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, तुला भवानीचा वाण आहे, तुला भवानीचा वाण आहे. अगं अगं भगव्याची रक्षणी तू, तू स्वराज्याची मेघ आहेस. भगव्याची रक्षणी तू, तू स्वराज्याची मेघ आहेस. कमी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस, तू जिजाऊंची लेक आहेस. म्हणून असं एवढंच सांगावंसं वाटतं की ज्या मातीत मी जन्मले, ज्या मातीत मी जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. ज्या मातीत मी जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. मोठ्या अभिमानानं सांगते, मी जिजाऊंची लेक आणि शिवबांचा मावळा आहे, शिवबांचा मावळा आहे. जाता जाता एवढंच सांगेन की देवाकडे जेव्हा फूल मागितलं तेव्हा त्याने अख्खा बगीचाच दिला. देवाकडे जेव्हा फूल मागितलं तेव्हा त्याने अख्खा बगीचाच दिला. देवाकडे जेव्हा राहण्यासाठी घर मागितलं तेव्हा त्याने अख्खा आलिशान वाडाच दिला. देवाकडे जेव्हा राहण्यासाठी घर मागितलं तेव्हा त्याने अख्खा आलिशान वाडाच दिला. परंतु जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्याने माझ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस आम्हाला दिला, देव माणूस आम्हाला दिला. जय भ जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.